हरि ओम, हरि ओम, हरि ओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती, प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रज्वलवंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परम श्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या सूक्ष्मपावन उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योगतपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त चैतन्य, आयुर्वेदिक शक्ती, पर्यावरणीय शक्ती, दैवी शक्ती उपस्थित पुरुष योग साधक आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या दैवी शक्तीलाही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली, जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलांजन घालून आपल्या देशाच्या, राष्ट्राचं, सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, कायाची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, संपूर्ण विश्वातील प्राणीमात्राच्या शरीराच्या ऊर्जेची गरज भागवतो, त्यांचंही या प्रातः समय ब्रह्म मुहूर्तावर स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. आज शनिवार आहे, त्या निमित्तानं प्रातः समय ब्रह्म मुहूर्तावरची ही योग साधना आपण महाबली, महातेज प्रतापी, राम भक्तवत्सल बजरंगबली वीर हनुमानजी महाराज यांची आराधना प्रार्थना करत करत करूया. म्हणून सुखासनामध्ये बसून पाठीचा मेरुदंड ताठ, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करून वायुमुद्रेमध्ये दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत ओंकाराच्या उद्गीतासोबत गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि रितसर प्रार्थनेने योग क्रियेला प्रारंभ करूया.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शांति शांति शांतिः। सुखासनामध्ये बसलेले आहोत. पाठीचा मेरुदंड ताठ आहे. दोन्ही हात टोंगळ्यावरती ठेवून पहिलं बोट अंगठ्याने दाबून नासिग्रा सरळ, डोळे बंद. भगवान बजरंगबली हनुमानजी महाराजांना हृदयस्थ कंठस्थ करून दीर्घ लंबा गहरा श्वास दोन्ही नासिग्रांमधून फुफ्फुस काठोकाठ भरतील या गतीने 1 सेकंद, 1.5 सेकंद, 2 सेकंद, 2.5 सेकंदापर्यंत आतमध्ये घ्यायचा आहे. ज्या गतीने तो श्वास आतमध्ये जातो आहे त्याच गतीने हळूवार बाहेरही सोडायचा आहे. अगदी सहज, अगदी साध्या पद्धतीने घेतलेला हा श्वास आत जाणाऱ्या श्वासासोबत नव चैतन्य, नव ऊर्जा, नव एनर्जी आणि हे शुद्ध ऑक्सिजन तुमच्या माझ्या शरीरामध्ये जाऊन बाहेर पडणाऱ्या श्वासासोबत टॉक्सिक, विषारी आणि कार्बन डायऑक्साईड टाकावी वायू बाहेर पडतो. याची अनुभूती आणि अनुभव आपल्याला घेणे आहे. म्हणून दीर्घ लंबा गहरा श्वास. या पंचमहाभूतापासून बनलेलं तुमचं माझं हे शरीर, त्यामध्ये तो चैतन्य विश्वात्मा व्याप्त आहे. संपूर्ण पेशी आणि ऊतींमध्ये ती एनर्जी आणि ऊर्जा या श्वासाच्या माध्यमातून तुम्हाला मला इंटेक करायची आहे, घ्यायची आहे आणि त्या गतीने हळूवार हे टॉक्सिक विषारी द्रव्य घटक बाहेर पडणाऱ्या श्वासासोबत बाहेर सोडायचे. ही साधना, ही प्रार्थना, ही क्रिया अगदी साध्या आणि सरळ पद्धतीने आपल्याला प्रारंभ करणे आहे, तेही नामसंकीर्तनासोबत आणि या दैवी शक्तीला शरणांगत होऊन आपल्याला ह्या क्रियेला समर्पित व्हायचं. दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेणे, ज्या गतीने घेणे त्या गतीने हळूवार बाहेर सोडत राहायचं आहे. हळूवार. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुखयुधं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बोले सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, सब साधु संतन की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, महावीर हनुमान जी महाराज की जय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया आणि त्यानंतर प्रत्यक्ष फिजिकल ऍक्टिव्हिटी मध्ये प्रवेशित होऊया. दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर आत बाहेर घेत सोडत बजरंगबली हनुमानजी महाराज यांच्या हनुमान चालीसे सोबत किंवा त्यांच्या वर्णन क्रियेसोबत आपण योगिक जॉगिंगच्या 12 पोजेस करूया. चालू आहे का नाही? पाय पहिले त्रासदायकच आहे.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना? कारण यांना पकडलं पाहिजे आज. ते वांदा नाही. थोडी रेंज आली की नाही काय नाही? नाही, याच्यावर. दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर, हा, वर उठताना श्वास आतमध्ये, खाली उठताना श्वास बाहेर. अपवर्ड बेंडिंग, बॅकवर्ड बेंडिंग काही असलं तरी खाली झुकताना श्वास बाहेर.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. वरनौ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चार. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु क्लेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र अरु ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज समारे। लाए सजीवन लखन जिलाए, श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुमरो यश गावे, कहीं श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद शारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सकै कहाँ ते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे।
चलो चेंज,
सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज संवारो आपै, तीनों लोक हाँकते कांपै। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे।
चलो चेंज,
नासै रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुपति पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई।
चलो चेंज,
संकट हरे मिटै सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो सतवार पाठ कर कोई, छूटहि बंद महासुख होई। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मह डेरा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मह डेरा।
पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की।
चलो, दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर आत बाहेर घेत सोडत योगिक जॉगिंगच्या 12 पोजेस, सर्वांग सुंदर व्यायाम, हार्डवेअरला ठीक करण्यासाठी आणि सॉफ्टवेअरला एनर्जेटिक बनवण्यासाठी ह्या क्रियेला आपण प्रारंभ केलेला आहे. पुढच्या योग क्रिया करण्यासाठी प्रवेशित होऊया. चलो, वज्रासनामध्ये यायचं आहे. दोन्ही पायाचे फोल्ड, दोन्ही पौचावर पोटऱ्या फोल्ड करून त्यावरती मांड्या, पाठीचा मेरुदंड ताठ, वाढलेली श्वासाची गती सामान्य करू. दोन्ही हात टोंगळ्यावर, दीर्घ लंबा गहरा श्वास आत, त्याच गतीने हळूवार बाहेर. जाणीवपूर्वक, सतर्कतेने, सावधतेने, मनचित्त बुद्धी, संपूर्ण इंद्रिय आणि इंद्रिय संस्था यांना सावध करून दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत योगिक जॉगिंगच्या 12 पोजेस, सर्वांग सुंदर व्यायाम, 5 ते 7 मिनिट भगवंताचं नाम संकीर्तन करत करत पवित्र मंगलमय आल्हाददायक ऊर्जादायी श्वासाच्या सोबत डीप ब्रिदिंग करत करत ह्या साधनेला रोजचा प्रारंभ, आणि तेही या अशा थंडीच्या वातावरणात. वाह, किती सुंदर एनर्जेटिक शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढीसाठीची ही साधना प्रारंभी रोज करतोय आपण, करतही राहूया. दोन्ही मुठा नाभीच्या बाजूला याप्रमाणे दाबून पहिलं बोट अंगठ्याने दोन्ही मुठा नाभीच्या बाजूला, दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मान ताठ पाठ ताठ विथ कपालभाती प्राणायाम मंडूकासनामध्ये प्रवेश करूया.
मस्त एक एक श्वास, एक एक क्रिया, एक एक आसन, एक एक विचार, एक एक संकल्प त्याच्या पूर्तीसाठी चरैवेती चरैवेती अखंड प्रचंड केलेला हा पुरुषार्थ निश्चित निश्चित कामी पडणार आहे, यात काही शंका नाही. कपालभाती, झटक्याने श्वास बाहेर, बरोबर दोन्ही मुठांचं प्रेशर थोडं थोडं पोटावर पडेल, आपल्याला जाणीव होईल. सोबतच आतमध्ये असलेली स्प्लीन आहे, पॅनक्रियाज आहे, इंटेस्टाईन आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, ह्यांनाही असणारा आराम, त्यांच्यामध्ये असणारा आळस बाहेर काढण्यासाठी, त्यांना मोटिवेट, ऍक्टिव्हेट करण्यासाठी मंडूक आसन विथ कपालभाती. रिलॅक्स. परत आणखी दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेत समोर झुकत झुकत श्वास बाहेर सोडून मान ताठ पाठ ताठ विथ कपाल. म्हणून each and every organ which having to activity, which is the in presence of deep breathing. Why? Because they gives the extra energy and extra power during the process of deep breathing, that is the oxygen, which is more amount and abundant present in your morning side atmospheric pressure. ते करायचं आहे, त्याला घ्यायचं आहे आपल्याला, आपलंसं करायचं आहे, आपला श्वास आहे, पद्धतशीरपणे, जाणीवतेने, सतर्कतेने, सामान्य, मध्यम आणि तीव्र गतीने कपालभाती. इंटिग्रेटेड ॲडव्हान्स योग प्रॅक्टिस परम श्रद्धेय स्वामीजी महाराज सांगतात, करतात आणि हे जगत मान्यता मिळवून दिलेली आहे. रिलॅक्स. परत दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मान ताठ पाठ ताठ विथ कपालभाती मंडूकासन करूया. मस्त 30, 40, 50 वेळा कपालभातीचे स्ट्रोक. म्हणून हे व्याधी, विकार, ताण, तणाव, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन यामधून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग या शरीराला रोज तयार ठेवायचा आहे. कशासाठी? बाहेरच्या वातावरणामधून, आजूबाजूमधून थंड, उष्ण, मध्यम, कडक, चांगलं, वाईट, बरं, खरं, खोटं, या सगळ्या बाबींचा प्रतिकार करण्यासाठी सतर्क आणि सावध आणि तयार, रेडी राहण्यासाठी करायचा आहे. म्हणून तर ह्या 1.5 तास, 2 तासाचा प्रातःसमय ब्रह्म मुहूर्तावरचा अखंड प्रचंड पुरुषार्थ do and achieve करो और पाओ, प्रत्येक जीवाला तो करणं आवश्यक आहे, आवश्यक आहे. रिलॅक्स.
त्यानंतर वज्रासनामध्ये आहोत. परत आणखी शशकासन करूया. दोन्ही हात, दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेत घेत समोर सोडत सोडत दोन्ही तळवे, माथा,
डोकं जमिनीला टेकवायचं आहे. पंच पाच दहाही बोट मस्त जमिनीला समांतर, तळवे जमिनीला टेकून कपालभाती. फ्रोजन शोल्डर, जॉईंट पेन, रक्तवाहिन्या, युरिक ऍसिड, कोलेस्टेरॉल ह्या सगळ्यांना समांतरता निर्माण करण्यासाठी, पाठीचा मेरुदंड, डायजेस्टिव्ह सिस्टीमला ऍक्टिव्हेट करण्यासाठी, कमरेचं माकड हाड, मानेचा स्पाईन, छातीच्या बरगड्या या सगळ्यांनाही सहजासहजी विथ डीप ब्रिथिंग, दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत घेत सोडत किती लाभ आहे. कमी वक्त है, कम लंबी मंजिल, हमें तेज कदम चलना होगा. परमश्रद्धेय स्वामीजी महाराज खूप नेहमी सावध रीतीनं म्हणतात आणि वाचतात. प्रत्येकाकडे वेळ कमी आहे, त्या कमी वेळेमध्ये अधिक लाभ कसा होईल त्याकरता आपण प्रयत्नरत असलो पाहिजे. तुम्ही आम्ही प्रयत्नरत आहात. रिलॅक्स.
परत आणखी तीच क्रिया. दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मंडूकासन झाल्यानंतर शशकासन विथ कपालभाती.
किती सुंदर प्रसन्न वातावरण आहे, सतर्क आहे वातावरण, सावध आहे वातावरण, हवा हवासा आहे, शरीराला एनर्जी आणि ऊर्जा देणारा आहे. फक्त गरज आहे तुम्हाला आणि मला जाणीवतेनं त्याचा लाभ घेण्याची, सतर्कतेनं लाभ घेण्याची. इसलिए उठ जाग मुसाफिर अब भोर भई, जो जागत है वो पावत है, जो सोवत है वो खोवत है. इसलिए उठ जाग मुसाफिर. रिलॅक्स.
लास्ट एकदा आणखी दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून शशकासन विथ कपालभाती.
म्हणून स्वार्थ साधायचा आहे सर्वप्रथम शरीराच्या.